उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्याने प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. यातच रेल्वे प्रशासनाकडून ब्लॉक घेण्यात आल्याने सोलापूरकरांची महत्त्वाची रेल्वे गाडी ही पुण्यापर्यंतच धावणार आहे. यामुळे प्रवाशांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन एस टी प्रशासनाने पुणे आणि मुंबई मार्गावर जादा गाड्या सोडण्याचे नियोजन केले आहे. यामुळे या मार्गावरील नियोजित मुंबईतील गाड्यांचे आरक्षण वाढल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. मध्य रेल्वेतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरील फलाट क्रमांक दहा व अकराचे विस्तारीकरण करण्यात येणार आहे. शिवाय प्री नॉन इंटरलॉकिंगही करण्यात येणार आहे. यासाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. हे काम सतरा मे ते जवळपास दोन जूनपर्यंत असल्याने विभागातील अनेक गाड्या रद्द व काही गाड्यांच्या थांब्यात बदल करण्यात आले आहे. यात वंदे भारत गाडी एक आणि दोन जून रोजी रद्द, तर सिद्धेश्वर एक्सप्रेस एकतीस मे आणि एक जून रोजी पुणेपर्यंतच धावणार आहे. यामुळे या दोन्ही दिवशी प्रवाशांची तारांबळ होऊ नये यासाठी प्रवाशांच्या संख्येनुसार जादा गाड्या सोडण्यात येणार आहे. यासाठी काही गाड्या जादा असणार असल्याची माहिती सहाय्यक आगार व्यवस्थापक जाधव यांनी दिली आहे. पुण्याला दररोज जवळपास पंधरापेक्षा जास्त गाड्या सोडण्यात येतात. या गाड्यांना प्रवाशांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. सोलापुरातून मुंबई आणि पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढत आहे. यामुळे प्रवासी प्रथम रेल्वेला प्राधान्य देतात, पण या गाड्यांचे आरक्षण न मिळाल्यास प्रवासी हे एस टीकडे वळतात. यामुळे एस टीचे प्रवासी गेल्या अनेक दिवसांपासून वाढले आहेत. गेल्या काही दिवसांपासून सोलापूर मुंबई स्लीपर गाडी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास सोडण्यात येते. या गाडीला सुरुवातीपासूनच चांगला प्रतिसाद मिळत आहे. अशातच आता रेल्वे गाड्यांचे वेळापत्रक रद्द कोलमडल्याने अनेक प्रवासी एस टीकडे वळाले आहेत. या गाड्यांचे आरक्षण फुल्ल असल्याचे पाहायला मिळत आहे.